shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहत असलेले तरुण तरुणींमध्ये झालेल्या वादातून तरुणीला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिल्याप्रकरणी तोफखाना पोलिसांनी एका तरुणावर गुन्हा दाखल केला. ही घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सावडी उपनगरातील तपोवन रस्ता कसबे वस्ती येथे राहत असलेल्या 30 वर्षीय पीडित तरुणीने रविवारी दुपारी फिर्याद दिली आहे. गणेश चितळे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. जिल्हा परिषदेने दिव्यांग कर्मचाऱ्यांचे UDID व दिव्यांग प्रमाणपत्र तपासले. सुमारे 1000 कर्मचाऱ्यांकडे ही प्रमाणपत्र होती. त्यातील 550 कर्मचाऱ्यांना जिल्हा रुग्णालयात पुन्हा तपासणीसाठी पाठवलं जाणार आहे. विशेष शिबिरातून तालुका स्तरावर ही तपासणी करण्यात आली आहे. जो कर्मचारी दिव्यांग प्रमाणपत्र दाखवतो परंतु तो दिव्यांग वाटत नाही, तो रडारवर येणार आहे. तशा प्रकारची यादी तयार केली आहे. खळेवाडी शिवारातील बंद घर फोडून चोरट्यांनी सुमारे 20,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. ही घटना शुक्रवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. मिलिंद किसन शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगारगॅम पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा नोंदविण्यात आला. फिर्यादी घर बंद करून लग्न समारंभासाठी गेले होते. चोरट्यांनी बंद घर फोडून दागिने लांबवलेत. बालिकाश्रम रोडवरील सुडके मळा येथे वाद सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. हा हल्ला शनिवारी रात्री 10 वाजेच्या दरम्यान घडला. प्रशांत किशोर बेहलेकर असे हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. आणि दिलेल्या फिर्यादीवरून साहिल सुनील सुडके याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे साहिल सुडके व एक अनोळखी इसम यांच्यातील वाद सोडवण्यासाठी गेले होते. याचा साहिल सुडके याला राग आला, त्याने फिर्यादीवर धारदार शस्त्राने हल्ला केला. चावडी उपनगरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये नव्याने विकास कामे मार्गी लागत आहेत. मूलभूत सुविधांपासून नियोजनबद्ध विकास साधला जात आहे. ड्रेनेज लाईनचे काम अगोदर केलं जात असून भविष्य काळात तपोवन रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण केले जाईल. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामे सुरू असून या ठिकाणी नवीन बाजारपेठ निर्माण होत आहे, असं महापालिकेचे विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी सांगितलं. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.